Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सूपर स्पेशालिटी हॉस्पिटल का निजीकरण? आमदार साजिद खान यांचा स्फोटक आरोप. हॉस्पिटलमध्ये धक्कादायक शोध, अनियमितता, शहराचे आरोग्य बिघडत चालले आहे. सूपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या संभाव्य खाजगीकरणाचा मुद्दा यंत्रणेत चर्चेचा विषय बनला आहे. कर्मचाऱ्यांची अनुपस्थिती, डॉक्टरांचे दुर्लक्ष आणि रुग्णांच्या गैरसोयीबद्दलच्या वाढत्या तक्रारीनंतर पश्चिम अकोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार साजिद खान यांनी बुधवारी सकाळी रुग्णालयाला अचानक भेट दिली. तपासणीत अनेक धक्कादायक अनियमितता उघडकीस आल्याने त्यांनी प्रशासनावर गंभीर आरोप केले. भेटीदरम्यान अनेक डॉक्टर रजेवर नसतानाही गैरहजर असल्याचे उघड झाले. कोट्यावधी रुपयांच्या आधुनिक मशीन उपलब्ध असूनही धूळ खात होते आणि रुग्ण त्यांचा वापर करत नव्हते. आमदार खान यांनी नाराजी व्यक्त करत विचारले की इतक्या महत्त्वाच्या रुग्णालयात इतका घोर निष्काळजीपणा कसा घडला असेल? कोणत्या बैठकीसाठी डीन मुंबईत, खाजगीकरणाची तयारी? तीव्र नाराजी व्यक्त करत त्यांनी विचारले की इतक्या महत्त्वाच्या रुग्णालयात इतका मोठा निष्काळजीपणा कसा होऊ शकतो? कोणत्या बैठकीसाठी डीन मुंबईत, खाजगीकरणाची तयारी? या अनियमिततेबद्दल त्यांनी सर्वोपचार रुग्णालयाचे डीन डॉक्टर संजय सोनूने यांच्याशी संपर्क केला असता त्यांना कळले की ते एका बैठकीला उपस्थित राहण्यासाठी मुंबईला गेले आहेत. तथापि सूत्रांनी सांगितले की ही बैठक सूपर स्पेशालिटी रुग्णालयाचे कामकाज एका खाजगी कंपनीकडे हस्तांतरित करण्याबाबत होते. सरकार मागच्या दाराने रुग्णालय खाजगी हाती देण्याची तयारी करत आहे, असा थेट आरोप आमदार साजिद खान यांनी केला आहे. सार्वजनिक निधीतून बांधलेले हे सूपर स्पेशालिटी रुग्णालय खाजगी कंपनीला देण्याचा कोणताही प्रयत्न खपवून घेतला जाणार नाही, असा इशारा आमदार खान यांनी दिला. जर सरकारने खाजगीकरणाचा निर्णय घेतला तर अकोल्यातील जनतेला सहभागी वरून एक जोरदार जनआंदोलन उभारले जाईल, असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला.
क्या डिस्कशन चल रहा था? एक मिनट, हेलो, क्या डिस्कशन क्या चल रहा?
डिस्कशन वही कि तुम्हारे यहाँ सुपर स्पेशलिटी क्या क्या सुविधा है वगैरह ऐसा सब.
नहीं, मुझे तो मालूम पड़ा कि प्राइवेट कंपनी को दिया जा रहा है हॉस्पिटल.
नहीं, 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 नहीं सर, इतना नहीं, ऐसा नहीं है, वो पूछ रहे हैं आपको सिर्फ.
तो हम सब मिले हुए हैं. एक बात दिमाग में रखो, ये दवाखाना प्राइवेट एजेंसी को नहीं दिया जाएगा. और तुमसे हिसाब लेंगे हम, अकोला आए बाद तुमसे बात करेंगे. हमको पता है बम्बई के अंदर मीटिंग क्या चल रही. तुम सब लोगों की नीयत खराब है हॉस्पिटल को लेकर और ये हम बर्दाश्त नहीं करेंगे. और तुम्हारे स्टाफ कहाँ है यहाँ पे? मैं यहाँ यूनिट में घूम रहा हूँ पिछले एक घंटे से, कोई नजर नहीं आ रहा मेरे. हेलो.
सर, वहाँ ओपीडी में ड्यूटी पे है सर सब वो लोग.
तुम जो बम्बई में कर रहे हैं यहाँ मालूम पड़ रहा हमको, इतना ख्याल में रखना.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, समीर खान, अकोला.